मलेशियात चीनचा फसवा प्रयोग. फॉरेस्ट सिटी नव्हे, भूतांचं शहर. चीननं मांडला पैशांचा बाजार. निसर्गरम्य समुद्रकिनारा, उंचच उंच इमारती, golf course, water park, bar and restaurant, कुणालाही भुरळ पडेल असं हे शहर. मात्र इतकं सुंदर शहर असूनही ते ओसाड पडलंय. होय, हे अगदी खरंय. या शहराचं नाव आहे फॉरेस्ट सिटी. चीननं मलेशियात हे शहर उभारलं, लोकांना सुंदर शहराचं स्वप्न दाखवलं. मात्र आता हे शहर ओसाड पडलंय. चीन किती फसवा आहे याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे शहर. मलेशियामध्ये पर्यावरणपूरक शहर उभारण्याची चीनची योजना होती. बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह या प्रकल्पाअंतर्गत दोन हजार सोळामध्ये चीननं हे शहर वसवलं. कंट्री गार्डन नावाच्या कंपनीला या शहराच्या उभारणीचं कंत्राट देण्यात आलं. या प्रकल्पासाठी दोनशे अब्ज डॉलर्स म्हणजे सोळा लाख कोटींची गुंतवणूक करण्यात आली. फॉरेस्ट सिटी जवळपास दहा लाख लोकांना राहता येईल असा दावा कंपनीनं केला. या कंपनीनं त्या ठिकाणी golf course, water park, offices, bar आणि रेस्टॉरंट देखील बांधले. त्यावेळी चीनमधील मालमत्ता व्यवसाय तेजीत होता. विकासक मध्यम वर्गातील ग्राहकांसाठी देश आणि विदेशात घरांची निर्मिती करण्यासाठी मोठमोठी कर्ज घेत होते. मात्र हळूहळू कंट्री गार्डन कंपनी कर्जाच्या गाळात रुतली आणि हा प्रकल्पही बासनात गुंडाळला गेला. आता आठ वर्षांनंतर हे शहर एखाद्या जुन्या वास्तूच्या अवशेषांसारखं उभं आहे. या संपूर्ण प्रकल्पापैकी केवळ पंधरा टक्के भागाचं बांधकामच पूर्ण झालंय, तर संपूर्ण प्रकल्पापैकी केवळ एक टक्के भागाचाच ताबा ग्राहकांना देण्यात आलाय. फॉरेस्ट सिटी हे शहर जोहोर बहरू शहरापासून लांब असलेल्या बेटांवर वसवण्यात आलंय. मात्र इथं ना भाडेकरू उरलेत ना घरमालक. त्यामुळे या सिटीला आता घोस्ट सिटी अर्थात भूतांचं शहर असं नाव पडलंय. इथं राहणाऱ्या बहुतांश लोकांनी एकटेपणाला कंटाळून या शहरातून काढता पाय घेतलाय. या सगळ्याला चीनच जबाबदार असल्याचं बोललं जातंय. चीननं आपल्या महत्वाकांक्षेपायी हा प्रकल्प हाती घेतला, लोकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडलं आणि त्यानंतर प्रकल्पातून आपलं अंग काढून घेतलं. विश्वासघातकी चीनवर आता लोकांनी कितपत विश्वास ठेवायचा हा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.